अनिल परब यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला खेड शिवसेनेचे जोडो मारा आंदोलन. महाराष्ट्राचे माजी पर्यावरण मंत्री आणि शिवसेनेचे वरिष्ठ नेते रामदासभाई कदम यांच्यावर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी केलेल्या गलिच्छ आणि वैयक्तिक आरोपांच्या निषेधार्थ खेड शहरात तीव्र आंदोलन करण्यात आले. शिवसेना खेड शहर प्रमुख कुंदन सातपुते यांच्या नेतृत्वाखाली महिला पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी जोडो मारा आंदोलन करून अनिल परब यांच्या वक्तव्याचा निषेध नोंदवला. अनिल परब यांनी रामदास कदम यांच्यावर वैयक्तिक स्तरावर आणि त्यांच्या कुटुंबावर घाणेरडे आरोप केल्याचा ठपका शिवसेनेच्या शिंदे गटाने ठेवला आहे.
मंत्री रामदासभाई कदम यांच्या कुटुंबावर जे अन्याय झाला आहे, आमच्या काकी म्हणजे ज्योती रामदासभाई कदम यांच्यावर जे घाणेरडे आरोप, यांच्याबद्दल ज्या कुटुंबावर हे लोक उठलेले आहेत त्यांच्या निषेधार्थ आम्ही आज जोडे आंदोलन करत अनिल परब यांना जोड्यांनी मारली आज सगळ्या महिलांनी.
अनिल यांना जोडे मारो आंदोलन या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. गेल्या 2 दिवसापूर्वी महाराष्ट्राचे माजी पर्यावरण मंत्री सन्माननीय रामदासभाई कदम यांच्यावरती घाणेरडे आरोप करून राजकारणामधील काम करणाऱ्यांवरती गलिच्छ असं वर्तन अनिल परब यांनी केलेलं आहे. आपण राजकारणामध्ये काम करताय, परंतु आपण काम करत असताना तुम्ही वैयक्तिक जे काय बोलताय ते इतर गोष्टी बाजूला ठेवा, परंतु आपण आज कुटुंबावरती येत आहे आणि दरवेळेला कुटुंबाला टार्गेट करून आपण एक वेगळं राजकारणाला मोड देत आहे. हे चुकीचं वर्तन आपण या राजकारणामध्ये करताय. आपण करत असलेलं राजकारण हे चांगलं असलं पाहिजे आणि चांगल्या दृष्टीने आपण केलं पाहिजे. सन्माननीय रामदासभाई कदम यांच्या पत्नी यांच्यावर देखील त्यांनी घाणेरडे आरोप करून जे कृत्य केलं त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी सर्वजण जोडे मारो आंदोलन या ठिकाणी घेतलेलं आहे.
राजकारणात विचारांची लढाई असावी, वैयक्तिक आणि कौटुंबिक पातळीवर हल्ले करणे हे खालच्या पातळीच्या राजकारणाचे उदाहरण आहे. अनिल परब यांनी कदम कुटुंबियांवर केलेले आरोप हे खालच्या पातळीचे असून अशा शब्दांचा शिवसेनेकडून निषेध व्यक्त करण्यात आला.